मधल्या काळामध्ये तुम्ही स्वतंत्र कारभार स्वीकारल्यापासून पुणे सध्याचं जे एक्झिस्टिंग विमानतळ आहे त्याच्यामध्ये बरेच बदल झाले. ते बदल काय झालेत आणि पुढे तुम्ही काय करत आहात?
सगळ्यात अगोदर तर एकतर पुण्याचं नवीन टर्मिनल जे बांधून तयार होतं ते ऑपरेशनमध्ये नव्हतं. झाल्यानंतर स्वाभाविकपणे पुण्याचं विमानतळ वाढलेला पुण्याचा विस्तार आणि एकूणच पुण्याची लोकसंख्या, पुणे म्हणजेच IT hub, education hub आणि एकूण सगळंच पाहिलं आपण तर स्वाभाविकपणे पुण्याचं आत्ताचं विमानतळ हे त्या मानानं अपुरं पडतं. आणि त्यामुळे ज्या दिवशी मला हे खातं मिळालं, पुणेकरांना स्वाभाविकपणे त्यांच्या अपेक्षा इतक्या वाढल्यात की दुसऱ्या दिवसापासून प्रसारमाध्यमांनी सुरू केलं की आता पुण्याचं विमानतळ होणार, आता पुरंदरच्या विमानतळाचं काय होणार. तर आता पण मला ते हा, पण मी ते अगदी सकारात्मक घेतलं.
तुमच्या आधीच्या प्रतिमेमुळे.
म्हणजे मी काय त्याच्यात हे नाही केलं पाहिजे. शेवटी मी इथला लोकप्रतिनिधी आहे. मी जरी देशभरात फिरत असलो तरी मला शेवटी माझ्या शहराचं महत्त्व मला अधिक राहील. आणि म्हणून मग ताबडतोब ते जे नवीन टर्मिनल झालं आहे ते कार्यान्वित कसं होईल यासाठी सातत्यानं पहिले प्रयत्न सुरू झाले. CSFची मॅनपॉवर आम्हाला लागत होती, मान्य गृहमंत्र्यांना भेटून ती आम्ही करून घेतली. इमिग्रेशनची व्यवस्था लागत होती, ती ताबडतोब त्याचं शिफ्टिंग करायचं होतं. आणि अनेक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी होत्या. डीजी यात्रा चालू करायची होती, अनेक छोट्या.